नमस्कार. कधी विचार केलाय की ग्रामीण भारताच्या आपल्या मातीतून एक जागतिक उद्योग साम्राज्य उभं राहू शकतं? हो, हे शक्य आहे. आणि आज आपण रामदास माने यांची अशीच एक अविश्वसनीय कहाणी पाहणार आहोत, जी या प्रश्नाचं उत्तर तर देतेच, पण आपल्याला प्रचंड प्रेरणाही देते. चला तर मग हा प्रवास जवळून समजून घेऊया. इथे बघा, एका बाजूला कोल्हापूरमधलं एक छोटंसं गाव आणि दुसऱ्या बाजूला एक जागतिक उद्योग साम्राज्य. कमाल आहे ना? एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाच्या मनात आलेला एक विचार आज हजारो लोकांसाठी प्रेरणास्त्रोत बनलाय. हा जो बदल आहे ना, तोच त्यांच्या प्रवासाची खरी ताकद दाखवतो. या प्रवासात आपण पाच महत्वाचे टप्पे पाहणार आहोत. त्यांच्या उद्योगाचा उदय कसा झाला, ग्रामीण मातीत स्वप्न कशी जन्मली, मग माने ग्रुपची उभारणी कशी झाली, त्यांच्या यशाचं तत्वज्ञान काय होतं आणि शेवटी त्यांनी मागे ठेवलेला तो चिरस्थायी वारसा.
चला, या कथेच्या मुळाशी जाऊया. पाहूया त्यांच्या त्या मोठ्या महत्वाकांक्षेची पहिली ठिणगी एका लहानशा गावात कशी पडली.
तर रामदास माने यांचा जन्म झाला कसबा वाळवे या गावात. कुटुंब होतं एका सामान्य शेतकऱ्याचं. त्यामुळे बालपणापासूनच संघर्ष, कष्ट आणि आत्मविश्वास हे गुण त्यांना वारसातच मिळाले. परिस्थिती अगदी साधी होती, पण याच साध्या परिस्थितीत त्यांच्या मनात मोठ्या स्वप्नांची बीजं पेरली जात होती. आणि हाच तो एक विचार होता ज्याने सर्व काही बदललं. आपलं काहीतरी स्वतःचं असलं पाहिजे. हा साधा, सरळ पण अत्यंत शक्तिशाली विचार त्यांच्या मनात इतका पक्का बसला की सुरुवातीच्या काळात आलेल्या प्रत्येक अडचणीवर मात करत याच एका विचाराने त्यांना उद्योग जगताकडे खेचून आणलं.
आता बघूया की हा एक विचार प्रत्यक्षात कसा उतरला आणि त्यातून माने ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज या विशाल उद्योग समूहाची पायाभरणी कशी झाली. माने ग्रुपची वाढ पाहिली तर खरंच खूपच प्रभावी आहे. म्हणजे बघा, सुरुवात झाली 90च्या दशकात डेअरी उद्योगातून. मग 2000च्या दशकात त्यांनी ऑटोमोटिव्ह पार्ट्स आणि फूड प्रोसेसिंगमध्ये पाऊल ठेवलं आणि मग 2010च्या दशकात तर थेट शेतीची उपकरणं आणि ऊर्जा क्षेत्रात विस्तार केला. आज ते मेक इन इंडियाचं एक उत्तम उदाहरण बनून उभं आहे. म्हणजे प्रत्येक टप्प्यावर किती विचारपूर्वक विस्तार केलाय हे यातून स्पष्ट दिसतं.
महत्वाचं म्हणजे त्यांची दृष्टी फक्त देशापुरती मर्यादित नव्हती. कोल्हापुरात सुरू झालेला हा व्यवसाय आज युरोप, आफ्रिका आणि आशियातल्या अनेक देशांमध्ये पोहोचला आहे. इतकंच नाही तर जपान, जर्मनी आणि अमेरिकेसारख्या प्रगत देशांमध्ये त्यांनी मजबूत व्यापारी संबंध निर्माण केले आहेत आणि याचमुळे आज माने ग्रुप एक जागतिक ब्रँड बनला आहे.
मग प्रश्न येतो की या जागतिक यशामागचं रहस्य तरी काय? तर ते त्यांच्या या एका तत्वात दडलं आहे, गुणवत्ता हीच आमची ओळख आहे. हे फक्त एक घोषवाक्य नव्हतं, तर त्यांच्या प्रत्येक उत्पादनाचा आणि कामाचा तो पाया होता आणि याचमुळे त्यांना जगभरातून विश्वासार्हता मिळाली.
एक मोठं साम्राज्य उभं करण्यासाठी फक्त चांगली उत्पादनं पुरेशी नसतात, त्यासाठी एक मजबूत तत्वज्ञान लागतं. चला तर मग त्यांच्या यशामागे नक्की कोणते विचार होते, कोणती तत्व होती, हे जरा समजून घेऊया. हा त्यांचा जीवनमंत्र होता, जो त्यांची लवचिकता दाखवतो. ते कधीही अपयशाला शेवट मानत नव्हते. उलट प्रत्येक अपयशाकडे ते यशाच्या मार्गावरची एक महत्वाची पायरी, एक शिकण्याची संधी म्हणून बघायचे. आणि हीच वृत्ती त्यांना प्रत्येक संकटातून अधिक मजबूत बनवत गेली. त्यांची मॅनेजमेंट स्टाईलसुद्धा खूप वेगळी होती. ते आपल्या कर्मचाऱ्यांना कधीच कामगार नाही तर टीम मेंबर्स म्हणायचे. त्यांचं असं ठाम मत होतं की जेव्हा प्रत्येकजण आपल्या कामाचा अभिमान बाळगतो, तेव्हाच त्या संस्थेची खरी वाढ होते. पीपल फर्स्ट, प्रॉफिट नेक्स्ट हे त्यांचं मूळ धोरण होतं. म्हणजे नफ्याआधी माणसं. कर्मचाऱ्यांचं कल्याण, त्यांचं प्रशिक्षण आणि त्यांना प्रोत्साहन देण्याला त्यांनी नेहमीच पहिलं प्राधान्य दिलं. आणि यामुळेच कंपनीमध्ये एक सकारात्मक आणि अतिशय उत्पादक कार्यसंस्कृती निर्माण झाली, जी कोणत्याही मोठ्या यशासाठी खूप गरजेची असते. ठीक आहे, व्यवसाय तर मोठा झाला, पण त्याच्या पलीकडे जाऊन रामदास माने यांनी एक चिरस्थायी वारसा कसा निर्माण केला? चला, आता त्यांच्या सामाजिक योगदानावर एक नजर टाकूया. माने फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी आपलं सामाजिक उत्तरदायित्व नेहमीच जपलं. ज्या समाजातून ते आले होते, त्या समाजाला काहीतरी परत देण्यासाठी, त्यांना सक्षम करण्यासाठी त्यांनी ग्रामीण भागात शाळा उघडल्या, वाचनालय सुरू केली आणि कौशल्य विकास केंद्र उभारली. विशेषतः ग्रामीण विकास आणि महिला सक्षमीकरण हे त्यांच्या कार्याचे मुख्य आधारस्तंभ राहिले. त्यांच्या या कामाची दखल राष्ट्रीय आणि राज्यस्तरावर घेतली गेली नसती तरच नवल. उद्योगरत्न पुरस्कारापासून ते महाराष्ट्र गौरव आणि मेक इन इंडिया एक्सलन्स अवॉर्ड्सपर्यंत अनेक प्रतिष्ठित पुरस्कार त्यांना मिळाले. पण खरं सांगायचं तर या सन्मानांपेक्षाही त्यांच्यासाठी खरा पुरस्कार होता तो समाजात त्यांनी घडवलेला सकारात्मक बदल. आणि हा आहे त्यांचा पुढच्या पिढीसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि व्यावहारिक सल्ला. खरं तर त्यांचं संपूर्ण आयुष्यच या एका वाक्यात समावलेलं आहे. ते म्हणतात, मोठं स्वप्न बघा, लहान सुरुवात करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, सातत्य ठेवा. किती पॉवरफुल विचार आहे हा!
रामदास माने यांचीच कथा हेच दाखवते की जर दृढनिश्चय असेल तर ग्रामीण मातीतूनही जागतिक साम्राज्य उभं राहू शकतं. त्यांचा संपूर्ण प्रवास एका स्वप्नाने सुरू झाला. आता प्रश्न हा उरतो की आपल्या स्वप्नांच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल कोणतं असेल?